नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना बऱ्याच नैसर्गिक संकटांचा सामना करावा लागतो. या संकटामध्ये एखाद्या वेळेस अतिवृष्टी असो किंवा कोरडा दुष्काळ असेल तर शेतकऱ्यांच्या शेतामधील पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं आणि शेतकरी हा कर्जबाजारी बनत जातो. तर याचाच विचार करून दरवर्षी प्रमाणात शेतकरी आपल्या शेतातील पीक विम्याचा पीक विमा उतरवतो आणि जर नुकसान झालं असेल आणि पीक विमा कंपनीने जर हे मान्य केलं तर शेतकऱ्यांना त्या ठिकाणी नुकसान भरपाई मिळत असते. परंतु मित्रांनो, पीक विम्याची रक्कम जास्त असल्यामुळं राज्य सरकारने शेतकऱ्यांना फक्त पीक विमा हा एक रुपया ठेवला होता. तर दोन वर्षाच्या तुलनेमध्ये जर विचार केला तर मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये शेतकऱ्यांनी शंभर टक्के प्रमाणात पीक विमा हा उतरवला होता. परंतु येलो मॅजिक असो किंवा इतर कोणतंही संकट आलं असेल तर शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात पिकाचं नुकसान झालं होतं. तर शेतकऱ्यांनी वारंवार याचं सर्वेक्षण दिलं असता राज्यातील काही शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळाली होती, परंतु बरेच शेतकरी यासाठी पात्र असून सुद्धा त्या शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळाली नव्हती. त्यामुळे शेतकऱ्यांनी ठिकठिकाणी जन आक्रोश आंदोलन सुद्धा केलं होतं. तर यासाठी शेतकरी संघटनेने सुद्धा मोठा पाठिंबा दर्शवला होता. त्यामुळे या आंदोलनाला मोठं यश आलं असून शेतकऱ्यांना आता हेक्टरी चौदा हजार सातशे रुपये ही मदत मिळणार आहे. परंतु मित्रांनो, कितपत राज्यभरातील कोणकोणते जिल्हे यामध्ये अपडेटमध्ये आहे तर मित्रांनो ही माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे किंवा या संदर्भात कोणकोणत्या शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळणार आहे, त्यांचं यादीमध्ये नाव आहे किंवा नाही हे मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे, जेणेकरून अशाच प्रकारचे अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहण्यासाठी. तर मित्रांनो, सर्वप्रथम या जे पीक विमा मंजूर झाला आहे यामध्ये कोणकोणते जिल्हे आपण पाहूया. तर सर्वप्रथम म्हणजे बुलढाणा जिल्हा, बीड जिल्हा, नांदेड जिल्हा आणि परभणी जिल्हा. तर ही चार जिल्ह्यांचा महाराष्ट्रामध्ये समावेश करण्यात आला असून या जिल्ह्यातील कोणकोणत्या शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळणार आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तर चला करूया या व्हिडिओला सुरुवात. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला जायचं गुगल क्रोमवर. गुगल क्रोमवर P M F B Y आपल्याला टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर जी पीक विम्याची अधिकृत वेबसाईट आहे ती अशा प्रकारे या ठिकाणी ओपन होईल. त्यानंतर फार्मर लॉग इन, आपल्याला या ठिकाणी फार्मर लॉग इनवर क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी फार्मर लॉग इनवर केल्यावर जोही आपला रजिस्टर मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. अशा प्रकारे नंबर टाकला तर आपला जो खाली कॅप्चा आहे तो कॅप्चासुद्धा आपल्याला जसाच तसा या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि request for O T P यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, इंटर आधार या ठिकाणी जो आपला आधार असेल तो या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर जो कापचा असेल तो कापचा आपल्याला जसाचा तसा या ठिकाणी पुन्हा भरून घ्यायचा आहे. त्यानंतर request for O T P यावर क्लिक करायचं आहे आणि आधारला जोही रजिस्टर मोबाईल नंबर असेल किंवा जो आपला नंबर या ठिकाणी आपण टाकला त्यावर एक सहा अंकी ओ टी पी येणार आणि तो ओ टी पी मित्रांनो जसाचा तसा या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचा आहे.
त्यानंतर सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपला जोही डाटा असेल तो संपूर्ण डाटा या ठिकाणी येऊन जाईल. अशा प्रकारे मित्रांनो या ठिकाणी रब्बीचा pikvima भरला किंवा खरीपचा भरलेला जर असेल या ठिकाणी संपूर्ण माहिती मित्रांनो या ठिकाणी येणार आहे आणि आपला pikvima आपल्याला यावर्षी मिळणार किंवा नाही मिळणार या ठिकाणी दिसून जाईल. तर मित्रांनो या ठिकाणी अशा प्रकारे या ठिकाणी आपला यादीत जर नाव असेल या ठिकाणी आपली संपूर्ण माहिती या ठिकाणी ओपन होईल. या ठिकाणी माहिती जर दिसत असेल तर आपल्याला यावर्षी नक्कीच pikvima मिळणार. मित्रांनो अशा प्रकारे या ठिकाणी माहिती सबमिट झालेली आहे. जर आपला पीक विम्याच्या यादीत नाव नसेल तर या ठिकाणी आपली यादी ओपन होणार नाही. अशा प्रकारे मित्रांनो pikvima मिळणार किंवा नाही मिळणार या ठिकाणी यादीमध्ये आपलं नाव असणार आहे.
तर मित्रांनो, आशा करतो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओ तुमच्या फायद्याचा असेल आणि तुमचा या यादीमध्ये समावेश आहे किंवा नाही हे नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायचं आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून मित्रांनो हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांना सुद्धा शेअर करायचा आहे.